नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा अतिसंभाव्य बघा 5000 प्रश्नाचं PDF आहे. त्या PDFमध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त बघा या ठिकाणी 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच PDF हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? म्हणजे गावामध्ये बघा ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची जबाबदारी असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा गावामध्ये बघा ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी ही सरपंच यांची असते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, रास्त गोफ्तार बघा या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, दादाभाई नेहरूजी यांनी पहा रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र हे त्यांनी सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, चौदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केला? बघा चौदार तळे सत्याग्रह हा खालीलपैकी कोणी केलेला सत्याग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळे सत्याग्रह हा केलेला तो सत्याग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. बघा राष्ट्रपती हे पहा निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक 6 पहा, ग्राहक संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? ग्राहक संरक्षण कायदा हा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा ग्राहक संरक्षण कायदा बघा सन 1986 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा, गोदावरी आणि प्रवरा यांचा संगम बघा टोके या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक 8वा बघा, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. बघा, महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 9वा बघा, चंद्रकांत मांढरे हे कलासंग्रह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? चंद्रकांत मांढरे बघा हे कलासंग्रह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, कोल्हापूर या ठिकाणी पहा चंद्रकांत मांढरे या ठिकाणी कलासंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, वाऱ्याचा वेग मोजण्याचा बघा परिणाम, बघा वाऱ्याचा वेग मोजण्याचा बघा परिमाण खालीलपैकी कोणता आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण खालीलपैकी कोणता आहे? बघा ॲनोमीटर, बघा ॲनेमोमीटर या एककामध्ये बघा वाऱ्याचा प्रवाह मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बघा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बघा, बंगालची फाळणी बघा लॉर्ड कर्झन बघा या गव्हर्नर जनरलने बंगालची फाळणीही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, होम रूल लीगची स्थापना खालीलपैकी केव्हा आणि कोठे करण्यात आली? बघा, होम रूल लीगची स्थापना केव्हा आणि कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? बघा, होम रूल लीगची स्थापना बघा अड्यार या ठिकाणी सन 1916मध्ये बघा अड्यार या ठिकाणी होम रूल लीगची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा, सन 1873मध्ये बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय बघा जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 15वा पहा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक आरोग्य दिन बघा, जागतिक आरोग्य दिन पहा 7 एप्रिल बघा या दिवशी जागतिक आरोग्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे या ठिकाणी पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव खालीलपैकी कोण असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. बघा, ग्रामसेवक हे ग्रामपंचायतीचे या ठिकाणी सचिव असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हेमलकसा बघा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? हेमलकसा बघा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे?
बघा हेमलकसा बघा हे स्थळ गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते स्थळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी बघा ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी बघा ही संस्था या ठिकाणी पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाल सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? व दाल सरोवर हे खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? बघा दाल सरोवर पहा जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ हे पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभेची बघा एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती आहे? राज्यसभेची बघा एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती आहे? बघा राज्यसभेची बघा एकूण सदस्य संख्या 250 एवढी पहा राज्यसभेची एकूण सदस्य संख्या आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह असतो? बघा सूर्यमालेमधला बघा सर्वात मोठा ग्रह म्हणजेच त्या ठिकाणी गुरु हा ग्रह पहा सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झालेला कायदा आहे? पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा आहे खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा पारित झालेला तो कायदा आहे? बघा सन 1881 बघा या वर्षी पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा पारित झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काँग्रेसमध्ये बघा फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणतं? बघा काँग्रेसमध्ये बघा फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणतं अधिवेशन आहे? बघा सन 1907चं बघा सुरत अधिवेशन या अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये या ठिकाणी फूट पडली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी? धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व हे खालीलपैकी कोणी केले होते? बघा धारासना येथील बघा सत्याग्रहाचं बघा नेतृत्व हे सरोजिनी नायडू यांनी बघा धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी हे केले होते. प्रश्न क्रमांक 27 पहा, बेरी बेरी हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो रोग आहे? बघा बेरी बेरी बघा हा आजार ब जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय दूरसंचार क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय दूरसंचार क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा सॅम पित्रोदा यांना भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा डॉक्टर होमी भाभा यांना भारताच्या अणुविज्ञानाचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला बघा भारतीय असंतोषाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील. बघा लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोहगाव बघा हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? लोहगाव हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुणे या ठिकाणी पहा लोहगाव हे विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा जिल्हा आहे? नंदुरबार हा जिल्हा पहा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नंदुरबार हा जिल्हा बघा नाशिक या प्रशासकीय भागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक बघा किनारपट्टी लाभलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा सर्वाधिक किनारपट्टी बघा लाभलेला जिल्हा म्हणजे रत्नागिरी बघा या जिल्ह्याला सर्वाधिक किनारपट्टी ही लाभलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा आणि वारणा यांचा संगम बघा हरिपूर या ठिकाणी होतो. तर हरिपूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? कृष्णा आणि वारणा बघा यांचा संगम बघा हरिपूर या ठिकाणी होतो. बघा तर हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? बघा हरिपूर बघा हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सारिस्का बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सारिस्का बघा सारिस्का बघा हे अभयारण्य राजस्थान या राज्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लखनौ हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लखनौ बघा हे शहर गोमती नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मयुराक्षी हा भारतामधला बघा एक महत्त्वपूर्ण प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? मयुराक्षी बघा मयुराक्षी बघा हा भारतामधला एक महत्त्वपूर्ण प्रकल्प पश्चिम बंगाल या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा जमशेदपूर बघा हे औद्योगिक शहर तर हे सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा म्हणजेच रेगूर मृदा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाघांसाठी बघा प्रसिद्ध असलेलं कान्हा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कान्हा बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कान्हा बघा हे नॅशनल पार्क मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
बघा, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प बघा गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचतंत्र या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? पंचतंत्र बघा या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, विष्णू शर्मा यांनी बघा ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डांटे हा जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंध? डांटे बघा, डांटे बघा हा जगप्रसिद्ध बघा महाकवी तर या ठिकाणी इटालियन या भाषेशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्लास्ट हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा? बघा, ब्लास्ट हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा रोग आहे? बघा, ब्लास्ट हा रोग बघा तांदूळ या पिकावर पडणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अग्निजन्य या खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? बघा, अग्निजन्य या खडकापासून तयार होणारी मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा, अग्निजन्य बघा या खडकापासून तयार होणारी मृदा म्हणजेच रेगूर मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये बघा गुजरात बघा हे राज्य भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलमर्ग सोनमर्ग बघा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी बघा सोनमर्ग गुलमर्ग बघा ही थंड हवेची ठिकाणे आहेत कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा, गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे पहा जम्मू काश्मीर या राज्यामधली थंड हवेची ठिकाणे आहेत. बघा, मांजरा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? मांजरा ही नदी बघा, मांजरा बघा ही नदी बीड या जिल्ह्यामध्ये उगम पावते. बघा, दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, कोल्हापूर हा जिल्हा बघा दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक बघा, उत्तर आफ्रिकेमधील बघा वाळवंटी प्रदेशाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, उत्तर आफ्रिकेमधील बघा वाळवंटी बघा प्रदेशाचं नाव या ठिकाणी सहारा वाळवंट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रुरकेला हा लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रुरकेला बघा, रुरकेला बघा हा लोहपोलाद कारखाना ओरिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांगितलेला? भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत सांगण्यात आल्या? समानतेचा हक्क अधिकार बघा, समानतेचा हक्क अधिकार बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. कलम 14 ते 18 मध्ये या ठिकाणी बघा समानतेचा हक्क या ठिकाणी सांगितलेला आहे. बघा, काचेला बघा गडद रंग बघा, काचेला बघा गडद निळा रंग देण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑक्साईड वापरतात? बघा, काचेला बघा गडद निळा रंग देण्यासाठी या ठिकाणी कोबाल्ट ऑक्साईड या ठिकाणी प्रामुख्याने वापरतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेमध्ये बघा कार्बन डायऑक्साईड या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के? बघा, हवेमध्ये बघा कार्बन डायऑक्साईड या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका आपल्याकडे बघा 5000 प्रश्नसंग्रह असेल एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. जर कोणाला PDF घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच PDF हे पाठवले जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.